नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज आपल्यासमोर युगपुरुष बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनमूल्यावरील आधारित अध्याय 1 मी आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात, अगदी खेड्यापाड्यात, महाराष्ट्रात जिथपर्यंत बाळासाहेबांवरती प्रेम करणारा निस्सीम शिवसैनिक राहतोय, वास्तव्यास आहे, त्यांच्यापर्यंत युगपुरुष बाळासाहेब ठाकरे हे माझं यूट्यूब चॅनल पोहोचवण्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने लाईक आणि सबस्क्राईब करा. आजचा अध्याय 1 संदर्भ युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या ग्रंथसंग्रहाच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. मुळात ठाकरे घराण्याबद्दल आणि ठाकरे घराण्याचा इतिहासकालीन जो संदर्भ आहे तो संदर्भ आपल्या खूपशा लोकांना माहीत नसेल आणि तो माहिती करून देण्यासाठी ठाकरे घराण्याचं इतिहासाशी काय संबंध होते, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात, पेशव्यांच्या स्वराज्यात ह्या ठाकरे घराण्याचं जे काय कार्य होतं, जो त्यांचा अलौकिक पराक्रम होता आणि त्या घराण्याचं त्या इतिहासाशी काय संबंध आहे हे इथे मांडण्याचा मी छोटासा प्रयत्न करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत जी अनेक पराक्रमी घराणी होती त्यापैकी एक अतिशय महत्वाचं आणि महापराक्रमी कर्तव्यनिष्ठ घराणं म्हणजे ठाकरे घराणं होय. छत्रपती शिवाजी महाराजांनी ठाकरे घराण्यातील सरदारांना धोडपच्या किल्ल्यांची व त्याच्या आसपासच्या खेड्यांची जहागिरी इनाम म्हणून दिली होती. धोडपच्या किल्ल्याची इनामदारी मिळताच ठाकरे घराण्यातील पराक्रमी वीरांनी प्रथेनुसार आपलं आडनाव धोडपकर असं लावायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांच्या काळात अशी एक रूढ होती, परंपरा होती की ज्याला जी इनामदारी मिळायची, म्हणजे कोणाला देशमुखी तर त्याला ते सर देशमुख लावायचे, कोणाला पाटीलकी मिळाली तर ते पाटील सर आडनाव लावायचे, कोणाला इनामदार ही जहांगिरी मिळाली तर ते त्याला इनामदार ही आडनाव लावायचे. अशी एक रूढ होती, एक त्यांची परंपरा होती आणि त्यानुसार ठाकरे घराण्याने त्यांना धोडपच्या किल्ल्याची जबाबदारी किंवा इनामदारी मिळाल्यानंतर त्यांनी आपलं नाव, आडनाव धोडपकर असं लावायला सुरुवात केली. कालप्रवाहात ठाकरे हे नाव लुप्त झालं आणि धोडपकर हे नाव प्रचलित झालं. असा थोडासा इतिहासकालीन संदर्भ आहे. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या ग्रंथ संदर्भ संग्रहात हा संदर्भ आहे. शिवशाहीचा अंत झाला. कालांतराने धोडपकर या धोडपच्या किल्ल्यावरती धोडपकर किल्लेदार होते. इंग्रजांची वक्रदृष्टी ह्या धोडपच्या किल्ल्यावरती पडली आणि इंग्रजांनी त्या किल्ल्यावरती आक्रमण केलं आणि धोडपचा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. साऱ्या हिंदुस्थानवर इंग्रजांची सत्ता आली. हिंदवी स्वराज्यासाठी ज्यांनी पराक्रम गाजवला त्यांची वतन, जहागिऱ्या, किल्लेदाऱ्या याला काहीच अर्थ इंग्रजांच्या राज्यात उरला नव्हता. धोडपचा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. महापराक्रम गाजवणाऱ्या धोडपकर घराण्याचे आडनाव केवळ नावापुरतेच उरले होते. छत्रपतींची शिवशाही संपून त्या ठिकाणी इंग्रजांची सत्ता, परकीय सल्तनत उदयास आली. इंग्रजांची हुकुमशाही चालू झाली. हिंदू मनावर सतत घाव घालणारी कटू परिस्थिती धोडपकरांना सहन होईनाशी झाली. शौर्य, पराक्रम आणि कीर्तीचे प्रतीक म्हणून मोठ्या अभिमानाने धारण केलेले धोडपकर आडनाव मूळचे ठाकरे घराण्यातील पिढ्यांना इंग्रजांच्या राजवटीत बोचू लागले, सलू लागले. केवळ नावापुरतच धोडपकर आडनाव मिरवण्यात ठाकरे घराण्याला अजिबात धन्यता वाटत नव्हती. एवढं कर्तव्यनिष्ठ हे घराणं होतं. अशातच धोडपकरांनी आपलं आडनाव बदलून मूळचं ठाकरे आडनाव लावायला सुरुवात केली. हा ठाकरे घराण्याचा, धोडपकर घराण्याचा छोटासा इतिहास आहे, इतिहासकालीन. घराणं हे जे काय ठाकरे घराणं आहे, हे मूळचं पालीगावचं, भोर संस्थानामध्ये पुण्यात वसलेलं छोटस गाव. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो असा कृतज्ञताशील विचार ठाकरे घराण्यातील प्रत्येक पिढीत लागू पडतो. समाजसेवा, समाज सुधारणा, निरपेक्ष सेवावृत्ती, साधू संतांना शोभून दिसणारी त्यागी भावना, सत्यवचनी आणि जगण्यातला निर्भय कणकरपणा ही सारी ठाकरे घराण्याची खास वैशिष्ट्य होती.
मला ह्या तुम्हाला अध्यायाच्या माध्यमातून ठाकरे घराण्याच्या इतिहास काळात तुम्हाला घेऊन जायचंय. कारण का माहितीये, मला ते आवडत नाही की इकडच्या बातम्या, प्रसारमाध्यमांच्या बातम्या आपल्या चॅनलला मांडायच्या, लोकांपर्यंत पोचवायच्या. आपण जे काही करायचं ना ते वेगळं, जगा वेगळं काहीतरी करायचं. हा ठाकरे घराण्याचा, त्या धोडपकर घराण्याचा इतिहास होता. आणि असंच त्या इतिहासकालीन धोडपकर घराण्याचं, ठाकरे घराण्याचं जे हिंदुस्थान प्रती, जे महाराष्ट्राप्रती जे ऋण आहेत, त्यांनी केलेलं त्याग, त्यांनी केलेली जी पराक्रमाची निष्ठा होती, त्यांनी केलेला जो पराक्रम, त्यांनी गाजवलेला पराक्रम मला लोकांपर्यंत, सामान्य शिवसैनिकांपर्यंत, मराठी हिंदू भाषिक शिवसैनिकांपर्यंत, जे जे त्या ठाकरे घराण्यावरती निस्सीम प्रेम करतायत, त्यांची श्रद्धा आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न होता. कारण ज्या ठाकरे घराण्याचं या हिंदुस्थानवरती, या महाराष्ट्रावरती ऋण आहे, या मराठी भाषिकांवरती ऋण आहेत, या समाजावरती ऋण आहे ठाकरे घराण्याचं. आणि हे अलौकिक कार्य ठाकरे धोडपकर घराण्याच्या हातून घडलं, हे मला आजच्या तरुण वर्गाला, आजच्या तरुण पिढीला जो ठाकरे घराण्याचा इतिहास होता तो सांगायचा होता. मला त्याला आठवणीत आणून द्यायचा आहे, मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचा आहे. हा छोटासा मी प्रयत्न करतोय. युगपुरूष बाळासाहेब ठाकरे ह्या माझ्या युट्यूब चॅनलला तुम्ही भरभरून प्रेम, प्रतिसाद आणि मला विश्वास द्याल, मला आशीर्वाद द्याल, हीच एक कळकळीची विनंती मी तुमच्याकडे करतोय. आज एक अध्याय मी ठाकरे घराण्याचा इतिहासकालीन संबंध तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. दुसरा अध्याय लवकरच आपल्या सेवेसाठी मी सादर करणार आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.